मित्र व्यंकट मुदिराज यांचे चिरंजीव, ज्येष्ठ चिरंजीव रोहित मुदिराज यांचा गेल्या पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण जाताना एक अपघातामध्ये निधन झालेलं आहे आणि त्याबद्दल आज वर्ष झालेलं आहे आणि तो एक मे महाराष्ट्रातील जन्मलेला आहे आणि आज पंधरा ऑगस्ट आहे. मागच्या वर्षी पंधरा ऑगस्ट होती, स्वातंत्र्यदिनी झालेली आहे. सगळं आम्हाला एवढं दुःख आहे, आम्ही सांगू शकत नाही आणि याच्यावर बोलणंसुद्धा योग्य नाही मला असं वाटतं आहे या दिनी.
आमचे मराठवाड्याचे आदिवासी कोळी समाजाचे नेते श्री व्यंकटराव मुदिराज यांचे चिरंजीव गेल्या वर्षी पंधरा ऑगस्टच्या दिवशी ते रॅलीच्या दरम्यान अपघाती मृत्यू झाला. हे आदिवासी कोळी समाजावर गेल्या वर्षी दुःखाचं सा साम्राज्य आमच्यावर पसरलं होतं. या आमच्या वतीने आदिवासी कोळी समाजा कोळी समाजाच्या वतीने यांच्या कुटुंबाला आता माझं मन भरून आलं की दादाचा मुलगा होता आणि लहानपणापासून मी बघलं होतं, आ लहानाचा मोठा झाला होता. त्याच्यानंतर की त्याचं सामाजिक च चळवळीमध्ये खूप मोठं योगदान होतं, मित्रमंडळ होतं, खूप खूप बोलण्यासारखं त्याच्याविषयी खूप काही आहेत. त्यांना आज राहिला असता तर आज आम्हाला कुठलेही अडचणीला धावून येत होता. एवढं चांगलं मुलगा होता ते ते आ ह्याच्यावर म बोलू शकत नाही, माझं मन भरून यायला चालतं.